बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर मात्र धनंजय मुंडे यांनी प्रथमच आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. ते म्हणाले की राज्यात महायुतीचे उमेदवारांना महाराष्ट्रातील जनतेने दिलेल्या मतदानरूपी आशीर्वादाबद्दल सर्व जनतेचे आभार. तसंच बीडमध्ये आमचा निसटता पराभव झाला ते आम्ही मान्य केलं. तसंच जनतेने दिलेला कौल स्वीकारून पुढे जाऊ. तसेच स्व स्वर्गीय गो गोपीनाथराव मुंडे साहेब व स्वर्गीय पंडितांना यांनी आम्हाला जनसेवेचे बाळकडू दिलेले आहे. जय पराजय होत राहतील. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही कायम तत्पर आहोत व पुढेही राहू, असं धनंजय मुंडे यावेळी म्हणाले. कारण की पंकजाताई या लढाईमध्ये सहा लाख सत्याहत्तर हजारपेक्षा अधिक मतदानरूपी आशीर्वाद दिलेल्या मायबाप जनतेचे तसेच अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या बीड जिल्ह्यातील महायुतीचे सर्व पदाधिकाऱ्याचं तसंच मान्यवर नेत्यांचं तसंच सर्व जिवलग सहकाऱ्यांचं मनपूर्वक आभार त्यांनी यावेळी देखील मानला आहे. तसंच एका विजयाने हरवून न किंवा एका पराभवाने नाउमेद व्हायचं नसतं, उषकाल होत असतो, काळरात्र झाली अरे पुन्हा आयुष्याचे पेटवू मशाली, असे देखील नाराही त्यांनी यावेळी दिला.